जय शिवराय मी पांडुरंग कदम मागच्या चार पाच तासावरनं तुम्ही पाहिला असेल सगळ्या न्यूज चॅनलवरती एकच माणूस या ठिकाणी वारंवार येताना दिसतोय आणि तो माणूस म्हणजे अजय महाराज बावसकर तर सर्वप्रथम मी सर्वांना सांगू इच्छितो मी सुद्धा वारकरी संप्रदायाशी निगडीत आहे मी सुद्धा माझ्या अंतकरणातनं वारकरी संप्रदायाचा या ठिकाणी आदर करतो परंतु कोणी जर या ठिकाणी वारकरी संप्रदायाचं नाव घेऊन किंवा मी वारकरी संप्रदायाचा पायिके असं म्हणून जर या ठिकाणी आमच्या मनोजरांगे पाटील म्हणजे आमच्या दादांना जर या ठिकाणी बदनाम करत असेल तर त्यांना सुद्धा त्यांच्याच भाषेमध्ये उत्तर देण्याचं काम सुद्धा या ठिकाणी मला जमतं त्यामुळं कुणीही मला कृपया माझ्याकडनं जर चुकीचा शब्द प्रयोग होत असेल तर कृपया कोणीही मला चुकीचं समजू नये मी सुद्धा वारकरी संप्रदाय आम्ही सुद्धा वारकरीच आहोत मी वारकरी संप्रदायाचा खूप मनापासून आदर करतो परंतु काही हरामी अवलादी केवळ त्या अजय महाराज बावसकर सारख्या या ठिकाणी जर दादांना बदनाम करण्याचा जर प्रयत्न करत असतील तर त्या ठिकाणी त्यांना त्यांच्याच भाषेमध्ये उत्तर देण्याचं काम या ठिकाणी मी समजतो तुम्ही पाहिलं असेल अजय महाराज बावसकर तो सांगतो मी मराठा आहे तू मराठा नाहीस एस तुला ओपन चॅलेंज आहे तुझा डीएनए चेक करावं लागेल तू जर मराठा असला असताच तर या ठिकाणी आज जे बाईट द्यायलाच ना न्यूज चॅनलवरती त्या प्रकारच्या या ठिकाणी बाईट तू दिल्या नाहीस दिल्या नसत्याच तू मराठा नाही शे मी शंभर टक्के सांगतो कारण की तुझा दे दे डी जर डीएनए चेक केला तर तू मराठ्यांचा निघणार नाही जर तू मराठ्यांचा असला असतास तर या प्रकारच्या बाईट तू दिल्या नसतास तू महाराज आहे म्हणून तुला या ठिकाणी थोडीशी छोट म्हणजे जरा लायकीत घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय जर तू महाराज नसला असतास तर तुला भाषा मला खूप साऱ्या भाषा येतात हे तुला चांगल्या प्रकारे आहे तू काय म्हणजे बोलायलास काय तू कोणाला बदनाम करायचा प्रयत्न करायलास मग तुला जर माहिती होतं की दादा एवढे चुकीचे माणूस आहे हा माणूस मनोज जरांगे पाटील म्हणजे आमचे दादा नाटकी आहेत त्यांच्या सगळ्या गोष्टी खोट्या आहेत मग तू त्यांच्या पाठी मग आला कशाला होता कशाला मुंबईला तरफडायला आला होतास का तू तुला कुणीही म्हणलं होतं का तू आता कुणी काय तुरी दिल्या होत्या का की तू या ठिकाणी आरक्षणाच्या लढ्यामध्ये आता का तुला रोग यायला लागला का तुला काय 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 जादू मंत्र आणलं का छाचू केली का तुझ्यावर कुणी तुझ्यावर छाचू केली आहे का कुणी की एका दिवसामध्ये चार दिवसापूर्वी माणूस मनोज जरांगे पाटील म्हणजे आमच्या दादांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहतो आणि आज या ठिकाणी तुला पाकिट भेटला है, पाकिट, कड़ा लगा। है, है का हे भाषा आहे तुझी भाषा नाही आणि तुम्ही काय या ठिकाणी मला चांगल्या प्रकारे माहिती आहे तू जर यापुढे दादांच्या विरोधात दाद जर या ठिकाणी बोललास तर तुझी एक व्हिडिओ क्लिप माझ्याजवळ आहे तुझी एक अजय महाराज वावसकर तुमची एक व्हिडिओ क्लिप माझ्यापर्यंत आलेली आहे आणि जर यदा कदाचित तुम्ही दादांच्या विरोधात म्हणजे या ठिकाणी दादांच्या विरोधात बोलण्याचा जो प्रयत्न करताय दादांना जो बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहात त्यांनी आमच्या मराठ्यांना काहीच फरक पडणार नाही आम्ही दादांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणार आहोत पण तुझी व्हिडिओ क्लिप जर या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये सुटली तर या ठिकाणी तू त्याचा विचार कर त्यामुळे अजय महाराज बावसकर तू किती लुच्छ आहेस लफांग आहेस हे सगळ्या दुनियेला माहिती आहे तू या तुझे भंडारा जे आहेत भंडारा डोंगरावरती या ठिकाणी तू जमीन कोणाची घेतली काय घेतली काय आहे फक्त तू तुकाराम महाराजांचं या ठिकाणी नाव घेतो आणि या ठिकाणी कसं वागतो हे आमच्या सगळ्या महाराष्ट्रातील लोकांना या ठिकाणी माहिती आहे परंतु या ठिकाणी तुला काय झालंय ते संग्राम नावाचे एक च्युत्या औलाद या ठिकाणी तुला भेटली तिने तुझा पहिला इंटरव्ह्यू घेतला आणि त्याच्यामुळे या ठिकाणी तुला सगळे मीडियावाले या ठिकाणी एकत्र करण्याचं म्हणजे तुला फोकस तुझ्यावरती करण्याचं काम करताय सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय या मीडिया आता सगळ्यात सगळ्यांचं टार्गेट एकच आहे विरोधकांचं मराठा आरक्षणाला ज्याचा ज्याचा विरोध आहे असे मग ते आमचे असू का लोकांचे असू त्याचं एकच काम आहे की दादांना बदनाम कसं करता येईल यासाठी सगळे प्रयत्न करतायत आणि त्याच्यासाठी तुला पाकिट देऊन नाचवणारी म्हणजे तुला नाचवण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी विरोधकाकडून केलं जात परंतु त्याचा काहीही फरक पडणार नाही आम्ही तेवढ्याच ताकदीनं मनोज जारांगी पाटील म्हणजे दादा यांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभा राहणार आहोत आणि तू काय म्हणा गुप्त मीटिंग आहे काय काय फरक पडत गुप्त दादा दो हजार दोन हजार कोटी घेऊन या ठिकाणी गप्प गप्प बसलेत का दादा अरे हे मूर्ख माणसा मनोज जरांगे पाटील म्हणजे आमच्या दादांना असं वाटतंय की या ठिकाणी कुठंतरी परत एकदा मराठ्यांना फसवलं गेलं आहे म्हणून पुन्हा एकदा दादा या ठिकाणी उपोषणाला बसलेत तुला काही कळत आहे का नाही कळत तेच मला या ठिकाणी समजायचं गुप्त बैठक घेतली तर त्याचं सांगितलं ना ज्या बैठका झाल्या त्या प्रत्येक गोष्टी बैठकामध्ये काय झालं हे दादानी या ठिकाणी स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलंय ना आता तुला तु काय सेपरेट ऍक्ट ये वेगळं सांगायचंय का आम्हाला मान्य आहे दादानी गुप्त बैठक घेऊन येतं किंवा अन्य काहीही घेऊ आम्हाला या ठिकाणी ते मान्य आहे ना आम्ही दादांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभे आहेत आणि त्यांनी दिवशी म्हणलं की दहा तारखेला जेव्हा या ठिकाणी दादा उपोषणाला बसणार होते तर दादांनी जर बैठक घेऊन या ठिकाणी कदाचित दर बसवण्यासाठी ठरवलं असतं दादांनी तर आम्ही मी स्वतः त्याच्यामध्ये मी दादाला म्हणलो असतो दादा तुम्ही उपोषणाला बसायचं नाही उपोषण सोडून दुसरा कोणताही मार्ग असेल तर तो मार्ग या ठिकाणी आम्हाला मान्य आहे असा विचार माझ्या नाही या महाराष्ट्रातील सगळ्या मराठ्यांच्या मनामध्ये होता ती मानसिकता होती म्हणून या ठिकाणी दादांना माहिती होतं मी जर माझ्या भावांना विचारात बसलो तर माझे भाऊ मला या ठिकाणी उपोषणाला बसू देणार नाहीत म्हणून दादानी डायरेक्ट जाहीर केलं की या ठिकाणी दहा वाजता त्यांनी सांगितलं की मी उपोषणाला बसलेलो आहे पण त्याच्यात तू पोट दुखायचं काय मग तुला विचारायचं होतं का तू कोण आहेस तुला विचारायला तू तु एक कोण आहेस हे तुला नंतर सांगणार आता सध्या तुला थोडक्यात घेतो तुला कोण आहेस हे सांगण्यासाठी तुला एक सेपरेट व्हिडिओ उद्या सकाळी दहा वाजता त्या ठिकाणी तो व्हिडिओ येणार आहे पण सध्याच्या व्हिडिओमध्ये मात्र तुला नरमाईने घेतो कारण तू एक महाराज आहेस आणि महाराजांचा आम्ही महाराजांचा ठिकाणी मनापासून या ठिकाणी आदर करतो भले तुम्ही कसेही वागा पण आम्ही आमचे नीट नीटकच वागू म्हणून त्यामुळे थोडीशी भाषा आजच्या दिवस थोडीशी व्यवस्थित घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू तुम्हाला फोन आला कोणाचा आला आता कोणाचा आला म्हणलं माया तोंडापुढे शब्द यायला आहे पण मला वापरायचा नाही लक्षात आलं का तुम्हाला ना फोन कोणाचा आला तर तुझ्या आता ते शब्द आहे तो सध्या मी वापरत नाही कारण की तू एक महाराज आहेस मला ते मना वाटायला लागलाय पण आज नको तो शब्द मी उद्या वापरतो महाराष्ट्रातील सगळ्या जनतेला माहिती ते फोन कोणाचा होतात तर तुह्या तो त्याचा नंबर फोन होता आला लक्षामध्ये दादाचे कोणाच्या फोन आला आणि फोन आला या ठिकाणी मोजित नाहीत आणि तुह्यासारखेला मोजित नाहीत लक्षात आलं दा का दा, दा, दादा दादाचे लक्षात आलं का त्यामुळे कोणाचा फोन आला म्हणून भूमिका घ्यायची ते माणूस नाही दादा लक्षात आलं का इथं या ठिकाणी या राज्याच्या मुख्यमंत्र्याला सुद्धा झुकावं लागतं असा माणूस म्हणजे आमचे मनोज जरांगे पाटील आहे त्यामुळे फोना फोन आला ते कोणाचा फोन होता तर पुन्हा एकदा सांगतो तुझ्या त्याचा फोन होता अलग लक्षामध्ये तो शब्द सध्या तू महाराजेस म्हणून या ठिकाणी मी वापरत नाही आणि त्याच्यानंतर तू काय म्हणायला मी या ठिकाणी मरायला सुद्धा तयार म्हणजे तुकाराम महाराजांच्या विचारांचा पायिक या ठिकाणी मी आहे असं म्हणून या ठिकाणी तू मरायला सुद्धा तुला कोणी काहीच त्रास देणार नाही हे मराठ्यांची आम्ही ओरिजिनल मराठी आहोत तू कोणता मराठा आहेस माहिती नाही तुझा डी एन चेक करण्याची तू परवानगी दे तू डीएनए निश्चितच आम्ही या ठिकाणी मराठे मोफत मध्ये या ठिकाणी चेक करू तू मराठ्याची अवलाद नाहीस हे शंभर टक्के आम्हाला माहिती तू पाकिट घेतले आणि त्याच्यानंतर भुकणारी अवलाद तू आहेस एवढंच या ठिकाणी आम्हाला माहितीये त्याही पलीकडं तुला आणखीन सविस्तर मध्ये या ठिकाणी बोललं जाईल पण आजच्या दिवसासाठी तू तसा थांबतो कृपया तु, तु भुकणं बंद कर अन्यथा मला दुसऱ्या भाषेचा या ठिकाणी वापर करावा लागेल एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो जय जिजाऊ जय शिवराय एक मराठा लाख मराठा तर हा व्हिडिओ झाला आता एक आपल्या पब्लिकचा बंद करा